स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. बोरगाव परिसरात होणाऱ्या पोशीर धरणाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध होत असून आता शेतकऱ्यांच्या पाठीशी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील हे उभे राहिलेत. दरम्यान जयंत पाटील यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या चर्चेत सहभाग घेत शासनाला आम्हाला जमिनीच द्यायच्या नाहीत असं ठणकावून सांगत धरणाला विरोध दर्शवलाय. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरगाव, कुरुंग, उबारखांड, ओलमन, चई, चेवणे, झुगरेवाडी आणि आदिवासी वाड्या या महसुली नकाशावर असून भीमाशंकरच्या डोंगरातून उगम पावणाऱ्या पोशीर या नावानं नदी वाहत आहे. चारही बाजूनं डोंगर कडा व्यापून असलेल्या या परिसरात 2200 हेक्टर जमिनीवर शासनानं धरण प्रकल्प बांधण्याचा घाट घातलाय. या धरणात साठणारं पाणी हे पुढे असलेल्या ठिकाणी ठाणे, मुंबई उपनगर शहरात पाणी पुरवठा करण्याचं नियोजन सरकारनं आखलं आहे. दरम्यान येथील काही गावांनी तसंच येथील शेतकऱ्यांनी या पोशीर प्रकल्प धरणाला विरोध दर्शवलाय. गेल्या 5 दशकापासून हा संघर्ष सुरू असून शासनाकडून 1980ला या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली होती. सुमारे 25 वर्षापूर्वी स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केल्यानं या प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र आता 40 वर्ष होत असताना पुन्हा हा प्रकल्प सुरू होण्याच्या हालचालीला वेग आला असून तशा चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. दरम्यान या प्रकल्पाला कायम आमचा विरोध असून ग्रामस्थ एकवटले आहेत. यावेळी एक संघर्ष समिती तयार करण्यात आली असून या धरणाविरोधात ग्रामस्थांची बैठक बोरगाव या गावात नुकताच आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी आमदार तथा शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी प्रमुख उपस्थिती दाखवली होती. जयंत पाटील यांनी कायम शेतकऱ्यांना मदत केल्यानं आता या शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे अशी ग्रामस्थांनी देखील पाटील यांना विनंती केली होती. दरम्यान यावेळी ग्रामस्थांशी बोलताना शासनाला आम्हाला जमिनीच द्यायच्या नाहीत असं म्हणत आपण आणि आपला पक्ष शेतकऱ्यांच्या कायम सोबत असल्याचं सांगितलंय.
जी आहे, मी नेता नाहीये, हे माझं जन्मगाव आहे, मी आजोळला आलेलो आहे. इकडून पनवेलपेक्षा आणि ह्याच्यापेक्षा 15 तालुक्यामध्ये मी जातो तेव्हा कर्जतवर मी भरपूर प्रेम करतो. माझं जन्म ठिकाण इथेच आहे. त्या उल्हासनगरीमध्ये मी माझ्या बालपणामध्ये उगलेलो आहे. पाणी मिळताना पण इथे नव्हते आणि इथे नेता बिता कोण नाही, नेत्याची कमिटी आहे तीच आहे. आणि कमिटीला मी थोडा वेळ दिला, उशिरा आलो, पण या ठिकाणी जे देशामध्ये कुठे मिळालं नाही त्या राज्यात तर 100% तो भाव या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी भाव द्यायचा, आम्हाला जमीनच पहिली द्यायची नाही,
धरण नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला जमीनच द्यायची नाही. जमीन द्यायची असेल जो भाव आहे आणि इथे आम्ही जमीन ठेवली आणि इथे मागून टावर उभे केले, आम्हाला समजा बाकीची फॉरेस्ट जमीन असेल, आमची 30% जमीन राहिली तरी करोड करोड रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि इथे कर्जतपर्यंत सिडको येते.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.